येवला नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहेत आणि शिवसेनेच्या नगराध्यक्ष आणि उमेदवारांचे नारळ वाढवण्यासाठी या ठिकाणी मंत्री दादा भुसे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कोणकोणते या ठिकाणी तुम्ही आज शिवसेनेच्या उमेदवाराचा नारळ वाढवत आहे आणि प्रचार करताय, तर काय सांगाल?
येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी दराडेजी हे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि संपूर्ण पॅनल या ठिकाणी उभा आहे. संपूर्ण येवलावासियांचा अतिशय उदंड प्रतिसाद पाहता हे संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी निवडून येईल. पाठीमागच्या काळामध्ये केलेली विकास कामं आणि भविष्यामध्ये करावयाची कामं हा संकल्प घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात जातो आहोत.
एकंदरीत महायुतीच्याच उमेदवारांमध्ये अनेक नगरपालिकेमध्ये लढत होतानाचं चित्र पाहायला मिळतंय, मात्र महाविकास आघाडीचे पक्षच पुढे दिसत नाही, काय सांगाल?
मला वाटतं की आपण जर बघितलं असेल तर स्थानिक पातळीवर या संदर्भात काही चर्चा झालेल्या, परंतु कदाचित त्याच्यामध्ये यश न आल्यामुळे आज या ठिकाणी निवडणूक होते आहे. अर्थात जनता जनार्दनाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे त्याचा निर्णय जनता करेल.
या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार लढत करताय पक्ष, तर या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता कशा पद्धतीने, काय सांगाल? महायुतीचे उमेदवार जे आहे तर हे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, तर जास्तीत जास्त या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सत्तेत येतील का?
निश्चितपणे मला विश्वास आहे की येवला नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल.
तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे, कोणकोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर गेला?
सर्वात प्रथम तर येवल्याकरांना डेली रोज ROचं ॲक्वागार्डचं पाणी आम्हाला उपलब्ध करून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी आता कॉलनी भागात वगैरे बघतो आहे, प्रचंड अस्वच्छता, रस्त्यांची दुरावस्था, ड्रेनेजचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, बऱ्याचशा समस्या आहे. आणि मला खात्री आहे शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या समस्या नगरविकास खात्याच्या मार्फत 100% 5 वर्षात येवल्याचं जे 25 वर्षापूर्वी कोणी घोषित केलं होतं बारामती होईल, पण आम्ही 100% सांगतो शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने 5 वर्षात येवल्याची बारामती झाल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत या ठिकाणी येवला नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकेल असं या ठिकाणी मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं आहे. उमेश पारीख, TV9 Marathi, Yeola, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.